Nav Kesari न्यूजमध्ये आपलं स्वागत. आज आपण ठाण्यातील कोपरी कॉलनीमध्ये आलो आहोत. भारतीय जनता पार्टी कोपरी ठाणे आणि कलाछंद रांगोळीकर मंडळ ठाणे यांच्या संयुक्त विद्यमानाने भव्य दिव्य अशी चित्र रांगोळी प्रदर्शन आज भरवण्यात आलेलं आहे. कृष्णा भुजबळ यांच्या संकल्पनेतून साकारलेले हा जो रांगोळी आपण भव्य दिव्य असं जे प्रदर्शन पाहताय, खरंच पाहायला गेलं तर कोपरीकरांचा एक नवीन उपक्रम नेहमी ठरलेला असतो. कृष्णा भुजबळ अतिशय वेगवेगळ्या उपक्रमातून आपला जनतेसमोर आलेले दिसत आहेत. आपणाला भुजबळ साहेबांनी केलेला हा जो उपक्रम आहे, आपण ही जी आताची आपण शिवाजी महाराजांची प्रतिमा बघतोय, ही प्रतिमा आपणाला असं वाटेल की ही जी प्रतिमा आपणाला दिसते, ही जी प्रतिमा आहे हा पुतळा नव्हे तर ही थ्री डी आहे. ही खरंच रांगोळकरांची कला आहे. ही कला जी साकारलेली आहे रांगोळकर मंडळ ठाणे, कलाछंद रांगोळकर मंडळ ठाणे ह्याच्यातील जे प्रथमेश वाघमारे आहेत दोन हजार वीस, खरं अतिशय भव्य दिव्य ही असे शिवाजी महाराजांची जी आपणाला जी मूर्ती दिसते ही थ्री डीमध्ये आपणाला बघायला मिळते. पण आपण जवळून जर पाहिलं तर आपणाला थ्री डी कळते आणि आपण लांबून जर पाहिलं तर आपणाला असं वाटेल की हा पुतळा ठेवलेला आहे. खरं जर पाहायला गेलं तर अतिशय चांगल्या प्रकारचं जे इथं जे रांगोळीचं उत्सव भरलेला आहे. महाराष्ट्र हा वारकरी संप्रदायाचा एक कणा समजला जातो. पुणे जिल्ह्यामध्ये आणि पुणे जिल्ह्यापासून काही अंतरावर असताना आपणाला तर माहीत असेल संत ज्ञानेश्वरी आणि तुकाराम महाराज आणि विठ्ठलपंतांच्या सहवासातली जी मंडळी होती, ह्या रांगोळी प्रदर्शन आपणाला बरंच काही शिकायला मिळतं आहे. आपण पाहिलं जातं आहे विविध ठिकाणाच्या रांगोळी कला स्पर्धा इथं भरवण्यात आलेल्या आहेत आणि सर्वात मोठं आकर्षण आपणाला समजलं जातं ते राम जन्मभूमी, राम मंदिर हा जो विषय आहे आणि राम जन्मभूमीबद्दल जी आपण रांगोळी पाहता, खरंच अतिशय सुंदर अशी प्रतिमा आणि कलाकृती ही जिवंत हे जे कला आहे, ही रांगोळी कला भरवणं आणि त्याची वस्तुचित्र बनवणं हे किती प्रचंड असतं आपणाला बघायला मिळतं. आज या कलेच्या दृष्टिकोनातून आपण पाहिलं जातं आपण इथं गणेशाची मूर्ती बघताय, विघ्नहर्ता, आणि ह्या विघ्नहर्ताची ज्यांनी मूर्ती बनवलेली आहे ते विघ्नेश सावंत आहेत. विघ्नेश सावंतनं ही जो कलाछंद आहे तो साकारलेला आहे. आपण बघाल अतिशय चांगल्या प्रकारचं जे काम आहे. खरंच आज कोपरीतील सर्व जी मंडळ आहे आणि खरंच आज त्यांची जी ही रांगोळी कला स्पर्धा बघून खरंच मन भारावून गेल्यासारखं वाटतंय. आपण ही जी प्रतिमा पाहाल आणि ही जी रांगोळीचा जो अतिशय चांगल्या प्रकारची योगेश सावंतनं ही रांगोळीची कलाकृती काढली. भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ह्यांच्या ह्या रांगोळी उत्सवामधलं खरंच आकर्षक एक प्रमुख बनलेलं आहे. आपण जसं पुढे जाल तसं आपण बघितलं अमित सावंत हे जे कलाछंदामधले जे अरविंद अमित सावंत आहेत, अमित सावंतकरांनी सागरा प्राण तळमळला या विदास सावरकर यांची ही कलाकृती अतिशय चांगल्या प्रकारे आपण केलेली दिसते. आणि गणेश पोद्दार गणेश पोद्दार यांनी आपण पाहिलं की खरंच की संपूर्ण आज महाराष्ट्र नव्हे तर संपूर्ण देशामध्ये ज्यांनी भाजपची धुरा सांभाळली अशा अनेक वेगवान आणि कार्यकर्त्यांची आपणाला प्रणाली बघायला मिळेल. बघा आपल्याला पुढे पाहाल अटल बिहारी वाजपेयी, अग्नि परीक्षा की इस घड़ी में आइए अर्जुन की तरह उद्घोष करे और नैवेद्य नैपथ्य में भरत तरे ह्यांनी ही रांगोळी बनवली. आणि त्याचबरोबर आपण पाहाल की आज गोव्याचे जे मुख्यमंत्री होते सगळ्यांचे लाडके आणि त्यांनी आयुष्यभर त्यांच्या जन्म त्यांचा जन्म होता, त्यांचं आयुष्य होतं आणि त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारे काम केलं. हे गोव्याचे आपणाला मुख्यमंत्री गिरीश पारकर आज आपण त्यांची प्रतिमा पाहिली. खरंच अतिशय चांगल्या प्रकारचं जे काम हे केलेलं आहे. स्वर्गीय प्रमोद महाजन, गोपीनाथ मुंडे, प्रमोद महाजन आणि गोपीनाथ मुंडे भाजपच्या नेत्यामधले एक सक्रिय नेते म्हणून यांना ओळखलं जातं. आणि आपण खरंच हे जे काम केलेलं आहे ते अतिशय सुरेख आणि छानपणे जे काम केलेलं आहे तो कृष्णा भुजबळांनी केलेलं आहे. आणि आपण आपल्या ठाण्याचे जे लाडके आमदार आहेत, संयमी आमदार, नेतृत्वशील आणि कर्तृत्वशील आमदार आहेत आपले संजय केळकरजी साहेब, त्यांची आपण ही रांगोळी बघा. कपिल देव आपल्या क्रिकेटपटू आपण पाहिलं आणि देशातील प्रथम वर्ल्ड कप ज्यांनी जिंकला. आणि विविध आज आपण बघितलं की संपूर्ण जगावरती जी कोरोनाची महामारी आहे आणि कोरोना महामारीचा जो संदेश आपणाला दिला आहे की सोशल डिस्टन्स असेल, मास्कचा वापर करा, सॅनिटायझरचा वापर करा, ही कलाकृती आपणाला ह्या रांगोळीतून जाणवते. आज संपूर्ण जगभरात मुलींची आपणाला जी संख्या दिसते, बेटी बचाव बेटी पढाव, खरं जर पाहायला गेलं तर कल्पना चावला आहेत. आणि आज आपण बघितलं की एक महिला राष्ट्रपती, एक विविध स्तरातून आज महिलेला केवढा मोठा तो दर्जा प्राप्त करून दिलेला आहे. आपल्या भारताचे जे पंतप्रधान आहेत नरेंद्र मोदी ह्यांनी आपल्याला पाहिलेलं की बेटी बचाव बेटी पढाव, आणि ही संकल्पना आज खरंच कुठेतरी पूर्ण झाल्यासारखे वाटते. आणि त्याचबरोबर ज्यांनी विधानभवनातलं अधिराज्य गाजवलं आणि ठाणेकरांच्या खरंच हृदयावरती विराजमान झालेले आपले सगळ्यांचे आवडते वसंत डावखरेजी साहेब आणि त्यांचे पुत्र जे आज संपूर्ण ठाणे शहरामध्ये चांगल्या प्रकारचं काम करत आहेत, कार्यरत आहेत आणि त्यांच्याच खांद्याला खांदा लावून आज कृष्णा भुजबळ अतिशय चांगल्या प्रकारचं काम करत आहेत. आपण कृष्णा भुजबळांना भेटूया, विचारूया खरंच आज जी संकल्पना केलेली आहे कशा प्रकारे केली आपण त्यांना विचारूया. मी काही वेळापूर्वीच आपणाला सांगितलं, कोपरीमध्ये जो रांगोळी कलाछंद, आज आपण विविध रांगोळ्या पाहिल्या. मी काही वेळापूर्वी सांगितलं कर्तृत्वशील नेतृत्वाचे व्यक्तिमत्व असतं ते आपणाला कृष्णा भुजबळ यांच्या नेतृत्वात आपणाला समजतं. आज ह्या ठाणे शहराला एक नवीन दिशा आणि नवीन आशा जी लाभली ती डावखरे साहेबांच्या रूपाने, आणि डावखरे साहेबांच्या शब्दाला आणि त्याबरोबर वस्तूला एक मोठा दर्जा होता. आणि आज त्यांच्या मुलांच्या पाठीमागं एक भरभरीचं जे यश असतं आणि त्याला जी साथ असते ते आमच्या भुजबळ साहेबांची. भुजबळ साहेबांचं जे नेतृत्व आहे आणि कर्तृत्व आहे पूर्ण ठाणे शहराला माहीत असेल. वेगवान दिशेनं पाऊल टाकणारा ही जी व्यक्ती असेल ही पदाची भुकेलेली नाही, तर ती समाज कार्याची ओढ आहे. अनेक दिग्गज नेत्यांचा त्यांचा जो सन्मान आहे तो सन्मान त्यांना मिळाला पाहिजे. रांगोळीच्या रूपानं संपूर्ण महाराष्ट्राच्या खरंच दृष्टीपटलावरती त्यांचं नाव यायला पाहिजे आणि त्यांची जी कर्तृत्व शैली आहे ती लोकांच्या परत मिळाली पाहिजे. आपण विविध ज्या आज रांगोळ्या बघितल्या, लोकांचे कलाछंद आणि आज ह्याच्यातून जे साकारलेल्या ज्या मूर्त्या होत्या आपण विविध पाहिले. शिवाजी महाराजांच्या मूर्ती असेल, त्याचबरोबर डॉक्टर आंबेड आंबेडकरांच्या असेल, विविध आपण का जे राजकारण आहे त्यांचेही पाहिलं, विदा सावरकर असतील, लता दिदी असतील आणि अनेक दिग्गजांचे आपण पाहिलं. खरंच ही जी व्यक्ती आहे, ही जी कर्तृत्वशील जी व्यक्ती आहे ती कधी थांबली जात नाही, ती वेगवान दिशेने पाऊल टाकते. माझ्याबरोबर भुजबळ साहेब जुडले, भुजबळ साहेबांना विचारू शकतो आजच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यापाठीमागचा हेतू काय होता, उद्देश काय होता. उद्देश तर आपण पाहिला, लोकांना याचं ज्ञान व्हावं, कलाचं उपलब्ध व्हावं, पण आज त्यांच्या तोंडून आपण ऐकू. भुजबळ साहेब काय सांगू शकाल, आजची जी संकल्पना तुम्ही साकारली अतिशय छान.
सर्वप्रथम दिवाळीच्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीच्या वतीने जे मी हे रांगोळी प्रदर्शन घेतलं आहे, या रांगोळी प्रदर्शनाच्या पाठीमागचा एवढाच भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून एक हेतू आहे का आपण या रांगोळीच्या माध्यमातून मांग रांगोळी ही मंगल्याचं प्रतीक आहे. मंगल्याचं प्रतीक या दिवाळी सण आला आहे. अखंड वर्षभर आपण करोनाच्या संकटामध्ये होतो आणि नागरिकांना ही भीती आता ही कुठंतरी झाडायची वेळ आलेली आहे. करोनाविषयी आपण संकटातून, पण करोनाला भीती ही मनावरती ठेवण्यापेक्षा करोनाबद्दलची काळजी घेऊ आणि आपण आता बाहेर पडू, ह्याकरता हे रांगोळी प्रदर्शन घेतलं आहे दिवाळीनिमित्त. आणि ह्या दिवाळीनिमित्त रांगोळी प्रदर्शनामध्ये मी संपूर्ण जे हे केलेलं आहे का राजकीय भारतीय जनता पार्टीची दीनदयाल उपाध्यायजी असतील, अटलजी असतील, वीर सावरकरजी आहेत, मनोहर पर्रीकर आहेत, राम मंदिराची रांगोळी काढले, गजाननाची काढले, पांडुरंगाची, महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि या सगळ्या रांगोळ्या काढताना बेटी बचाव बेटी पढाव, देशाचा पहिला वर्ल्ड कप आणला कपिल देव, त्यांची आमदार संजयजी केळकर, आमदार निरंजनजी डावखरे, धर्मवीर आनंदजी डिगे, ह्या ज्या रांगोळ्या काढण्याचे पाठीमागचा उद्दिष्ट आमच्या इथले स्थानिक नगरसेवक द्वारकानाथजी पवार आणि माझे गुरुवर्य वसंतरावजी मोरे, ज्यांच्यामुळे मी आज या ज्या सरस्वतीने मी जे बोलतो ती सरस्वतीचे देण ज्यांनी दिले ते वसंतरावजी मोरे, त्यांच्यामुळे त्यांचीही रांगोळी काढली. या ठाणे पूर्व भागामध्ये सिंधी समाज खूप मोठा आहे. त्या सिंधी समाजाचे चालियाचा ते चाळीस दिवस उपास करतात ज्या झुलेलालचा, त्या झुलेलालची बी त्या देवाचीही रांगोळी काढली. आणि हे मंगलमय या दिवाळीच्या दिवसामध्ये मंगल मंगलमयचं जे प्रतीक आहे रांगोळी, ते आपण या लोकांपर्यंत नागरिकांपर्यंत पोचवायचं आहे. त्याचबरोबर ही रांगोळी प्रदर्शन भरवलं आहे, पण याची कुठल्याही प्रकारचं ही अडचण आली नाही पाहिजे का बा त्यांची सॅनिटायझरनी काळजी घेणार आहे. त्याचबरोबर त्यांना आपण थर्मामीटरनी त्यांचं टेम्परेचर चेक करणार, ऑक्सिजन लेवल चेक करणार आणि कुठल्याही प्रकारचं नागरिकांना त्रास नाही होणार याची काळजी घेऊन भारतीय जनता पार्टी हा कार्यक्रम पार पाडते.
अतिशय चांगल्या प्रकारचा जो उपक्रम आहे तो भुजबळ साहेबांनी राबवलेला आहे. खरं जर पाहायला गेलं तर भुजबळ साहेबांची जी कार्याची जी पद्धत आहे आणि जी ओळख आहे तर ठाणेकरांना माहीत आहे. खरंच आज विविध रांगोळ्या काढून जे ठाणेकरांचं जे मन जिंकलेलं आहे ते अभूतपूर्व मन जिंकले असं म्हणायला हरकत नाही. कॅमेरामॅन मिताली भाटकरचं मी रिपोर्टर सागर पाटील, कोपरी.